Shabd Man Ani Prem. ओहो, Shubh Kriya. Part आहे 338. Part 337 मध्ये बघितलं होतं आपण, Shubh कामात गुंतलेला असताना Kriya चहा करून दोघे बाल्कनीत मोकळ्या गप्पा मारत असतात. जुन्या त्रासांवर आणि आजच्या सुखावर बोलतात. मेडिसिनच्या हट्टात Shubh लाडाने तिला औषध घ्यायला लावतो आणि मग संध्याकाळी डॉक्टरच्या कॉलवरून कॉग्निटिव्ह थेरपीची गरज कळते क्रियासाठी. Shubh सावधपणे क्रियाला सांगतो, पण ती चिडते, थेरपी नाकारते आणि Shubh तिला शांतपणे समजवण्याचा प्रयत्न करतो. सो आता पुढे बघू. तर Kriya बोलते, पण मी आता पण बरीच आहे ना, मग पुन्हा काय राहिलंय, यापेक्षा वेगळं काय बरी होईल मी? तर Shubh बोलतो, थेरपीनंतर माझी क्रियू कितीही विचार केली तरी हा त्रास होणार नाही आणि कोणत्याही गोष्टींमुळे काहीही निगेटिव्ह असं आठवणार नाही, लाईक इतका जास्त पॉझिटिव्ह चेंज येईल. तर Kriya बोलते, ठीक आहे बघू ते, आणि तू सोबत राहणार आहेस ना तिथे, की मी एकटीने आज जायचं आहे? तर Shubh बोलतो, तसं तर तुलाच जावं लागतं, पण तरी मी बोलतो जसं डॉक्टरला की क्रियूसोबत मलाही अलाव करा, मग ते करतील, ओके. तर Kriya बोलते, तू येणार असेल आता आत तरच मी जाणार, नाही तर नाही, कळलं? तर Shubh बोलतो, ठीक आहे चालेल, असंच करू आपण. Then दोघेही नॉर्मली बोलतात असंच आणि जेवायचं विचारते Kriya, like काय बनवू? तर Shubh बोलतो, दोघी मिळून जेवण बनवू, चल. Then काय बनवायचं हे डिसाईड करतात आणि जातात किचनमध्ये. तर जेवण बनवत असताना अचानक क्रियाचा मूड होतो पिझ्झा खायचा. तर Kriya सांगते Shubhला तसं. तर Shubh ऐकताच नाही बोलतो. तर Kriya हट्ट धरते की मला जेवण जाणार नाही, सो प्लीज मला खाऊ देते. तर Shubh लगेच ओरडून बोलतो की क्रियू, तुला एकदा सांगितलेलं कधीच कळत नाही का, की जाणून रागात बोललेलं ऐकायचं असतं का? नक्की काय हवं आहे तुला? नॉर्मल चांगलं काही सुरू असेल तर बघवत नाही का तुला? तर क्रियाला खूप जास्त राग येतो आणि तसंच हॉलमध्ये निघून जाते आणि Shubh पण रागातच असतो, तर किचनमध्येच असतो. Then क्रियाच्या डोळ्यात पाणी येतं, तर तसंच ते पुसून घेत शांत बसलेले असते, पूर्ण सॅड हर्ट अशा मूडमध्ये. आणि मग 15 मिनिटने Shubh येतो हॉलमध्ये. ओहो. तर क्रियाला बघताच बोलतो की चल किचनमध्ये, मला हेल्प हवी आहे तुझी. तर Kriya वाकडं तोंड करून शांतच बसलेली असते. तर तसंच Shubh येतो, जवळ बसतो आणि क्रियाचं तोंड आपल्याकडे वळवतो. तर Kriya परत तिकडेच बघते. तर Shubh हळूच हसत बोलतो की नको ना असं रुसून बसू क्रियू. तर Kriya बोलते, मग मला खाऊ दे पिझ्झा, कारण किती दिवस झाले मी खाल्लं नाहीये. मग एवढं तर ऐकू शकतो ना तू, आणि असं कधीतरी खाल्लं म्हणून लगेच जीव जाणार नाहीये माझा. बाप रे.
तर हा शब्द ऐकता Shubh तसंच बघत राहतो क्रियाला आणि काही सेकंदमध्ये Shubhच्या डोळ्यात पाणी येतं. तर Kriya पटकन उठून Shubhला हग करत बोलू लागते की सॉरी सॉरी, खरंच खूप खूप सॉरी बेबी, पण यानंतर असं परत काही नाही बोलणार मी. Shubh तसंच क्रियाला बाजूला करत आणि डोळे नीट पुसून घेत बोलतो की मी माझ्या स्वतःपेक्षा जास्त जीव लावून प्रेम केलंय तुला. सो हे असं शब्द तुला बोलताना काही नसेल वाटत, पण मला ऐकून सुद्धा सहन होत नाही आणि तुला हे माहिती असूनही तू आज परत तेच बोलली. करेक्ट. तर Kriya बोलते, सॉरी ग माझं बाळ, पण असं नाही बोलणार परत. तर Shubh यावर काही न बोलता डायरेक्ट फोन काढून क्रियाला देत बोलतो, घे कर पिझ्झा ऑर्डर, पण सोबत सूप बनवणार आहे मी, तोही प्यायचा आहे तुला, कळलं का? त्याशिवाय हे भेटणार नाही. तर Kriya लगेच हो बोलून खूप हॅपी होत Shubhला मस्त हग करून गालावर किसी करते आणि पिझ्झा ऑर्डर करते आणि तसंच दोघेही नॉर्मल होतात आणि मग किचनमध्ये जातात आणि Shubh बनवतो सूप आणि Kriya बाकीचं करते आणि मग सर्व आवरून झाल्यानंतर दोघेही हॉलमध्ये बसलेले असतात. ओके. काही वेळाने डोअर बेल रिंग होते तर Kriya मस्त हॅपी स्माईल करत Shubhला बघत डोअर ओपन करायला जात असते. तर Shubh बोलतो, मूर्ख आहेस तू, मूर्ख. तुझं काही ऐकलं की लगेच खिकी करणार, पण समजून घेणार नाही कधी की काहीतरी सांगतो तर ऐकावयाचं. तर Kriya यावर Shubhलाच चूप बोलून जाते, डोअर ओपन करते आणि पिझ्झा घेते आणि डोअर बंद करून Shubhच्या बाजूला बसते आणि पिझ्झा ओपन करते. तर Shubh बोलतो, खाऊन घे बेटा, सूप पण घेऊन येतो मी लगेच. अह. <laughs> तर Kriya पण ऐकून न ऐकल्यासारखं करते आणि मस्त पिझ्झा खायला घेते आणि मध्ये मध्ये Shubhला विचारते, पण Shubh नकार देतो. Then Kriya finish करते आणि बसलेली असते निवांत आणि मग Shubh देतो क्रियाला सूप. तर Kriya तोंड वाकडं करत बोलते, बीबी याला नको देऊ ना, माझं शहाणं वाढायस की नाही, मग ऐकत जा माझं बोलणं. तर Shubh बोलतो, काही नाही ऐकणार आहे मी, बिलकुल शांत बस आणि हे पिऊन घ्या आधी. तर Kriya काही न बोलता तसंच ते सूप घेते आणि थोडं थोडं करून पित असते आणि Shubhकडे रागात बघतही असते. <laughs> तर Shubh बोलतो, मला असं बघून काही अर्थ नाहीये, हे पिणार होती तू म्हणूनच तुला पिझ्झा खायला मिळालाय. तर Kriya बोलते, हा हा ठीक आहे, शांत बस. Then Shubhला कॉल येतो, तर तसंच रिसीव्ह करून बोलत बोलत बेडरूममध्ये जातो आणि Kriya तिकडे Shubhला जाऊ देतात सूप कुठेतरी टाकायचं बघत असते, पण मनात वाईटही वाटत असते की Shubh इतक्या प्रेमाने बनवून दिला आहे, तेही माझ्या हेल्थसाठी, सो असं करणं पण बरोबर नाही. तर तसंच विचार करून हळूहळू कसं तरी पित असते आणि मग काही वेळाने Shubh येतो. क्रियाचं सूप पिऊन झालेलं बघून Shubh विचारतो, पूर्ण फिनिश झालं का गं? तर Kriya बोलते, हो मग केलं मी फिनिश, नव्हतं आवडत तरी बघ तुझ्यासाठी कसं तरी करून पिऊन घेतली, पण हा सूप परत कधी नाही पिणार मी, मला बिलकुल नाही आवडला.
तर Shubh बोलतो, ठीक आहे, नको पिऊ. Then दोघेही बसतात असंच आणि मग काही वेळाने जेवण करून घेतात आणि मग बेडरूममध्ये जातात. डिम लाईट्स ऑन करून कडल मोड ऑन करतात. मस्त हग करत जवळ असतात एकदम आणि एकमेकांना असंच फॉरहेडवर वगैरे किसेस करत असतात. तर Shubh लिप्स किस करायला मस्त क्रियाचा फेस धरून मूडमध्ये येतो. इतक्यात Kriya बोलते, बेबी थांब, मला वॉशरूम जायचं आहे. तर Shubh बोलतो, अरे यार तुझं काय गं वेळेवेळेवरच असतं, इतकं मूडमध्ये आलो आणि किस करत नाही तर लगेच मध्येच मूड ऑफ केली. तर Kriya बोलते, अरे वेट ना बेबी, आता 2 मिनिटमध्ये येते, मग आपलं हे सुरूच राहील. तर Shubh ठीक आहे बोलून तसंच वेट करत असतो आणि Kriya जाऊन येते. अह. सो मग Kriya येताच मस्त Shubh आपल्यावर घेत किस करू लागतो आणि दोघेही छान कडल करत किस करत बोलायला सुरुवात करतात. तर Kriya बोलते, thank you baby, आज आपण बाहेर जाऊन इतकं एन्जॉय करून आलो आहे, लाईक मला खूप चेंज वाटलं. असं मध्ये मध्ये जायचं असतं पण तुला वेळ नसतो तर नेहमी नकार देतो, पण I guess आज तुलाही आवडलं असेल ना असं बाहेर जायला. तर Shubh बोलतो, हो मलाही खूप छान वाटलं आणि हो जाऊ आपण वेळ काढून असंच फिरायला अधेमध्ये. Then दोघेही परत किस करू लागतात. तर क्रियाला अति फील होत असतं. तर तसंच Kriya हळूच आवाजात Shubhच्या कानात बोलते की बेबी मला करायचं आहे आता, नाही राहत आहे अजून, प्लीज काढ ना बाहेर. तर Shubh हो बोलत तसंच बाहेर करतो आणि मग दोघे सुरू होतात. तर आरामात 1.5 तास करून घेतात आणि मग Kriya तसंच झोपलेली असते Shubhवर. तर Shubh बोलतो हळू आवाजातच की बेबी पुन्हा एकदा व्हायला हवं असं नाही वाटत का तुला? हां? <laughs> तर Kriya बोलते, नो बेबी, बिलकुल असं काही नाही वाटत, कारण खरंच खूप जास्त झालं आहे आजचं. लाईक मला हाफ अन आवर नंतरच त्रास झालेला, पण तेवढंच हवं असं सुद्धा वाटत होतं, म्हणून मी पण काही नाही बोलली, पण आता काही नको. तर Shubh मस्त क्रियाच्या मागे हात फिरवत बोलतो, हे मस्त आहे का, एकदम सुपर स्मूथ, आहा जस्ट वाव. तर Kriya म्हणते, नालायक, स्मूथ बोलून बोलून जास्त मारू नको, हात बाजूला कर नाही तर तू परत सुरू करशील. तर Shubh बोलतो, नाही नाही काही करत नाही मी आता, पण आता आपण असंच झोपू please please. <laughs> And then next part is coming soon guys. <laughs> Part 339 मध्ये बघणार आहे आपण Kriya ह्यावर काय बोलते आणि Shubh खरंच शांत बसणार का, की मग दोघेही पुन्हा काही करून असंच गप्पा मारतील आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. Writer, editor and voice Shubh Wasekar याचाच. ओहो.